आजच्या या आपण ज्या आदरांजलीच्या सभेला सर्व उपस्थित राहिले, कारण मी उद्यापासून 4 दिवस बाहेर जात होतो म्हणून आम्ही ही आपण शोकसभा लवकर लावली. आज मातोश्रीवर बैठक असताना उद्धव साहेबांनी आठवण केली, साहेबांनी मला फोन लावून द्यायला सांगितलं, ह्या कार्यक्रम झाल्यानंतर मी फोन लावून देतो. आज उद्धव साहेबांनी पण आठवण अशी केली की गुजर साहेब हे खरोखर वाघ होते. त्यावेळी ज्यावेळी 97ला गुजर साहेबां विभाग प्रमुख असताना उद्धवजींनी सूत्र शिवसेनेच्या हातात घेतली सावंतसाहेब, त्यावेळी गुजर साहेब असतील, त्याच्याबरोबरचे जे मुंबईतले विभाग प्रमुख असतील, त्यांना साहेबांनी विचारलं की शिवसेनेचे नगरसेवक किती निवडून येणार. म्हणजे विभाग प्रमुखांच्या शब्दावरती शिवसेनेचे नगरसेवक त्यावेळी सगळ्या विभाग प्रमुखांनी सांगितली 100 निवडून येणार. म्हणजे ती आठवण मी एक सांगतोय तुम्हाला, कालही बोलणं झालं होतं आणि आजही मातोश्रीवर माझं बोलणं झालं. त्यावेळी 97 काय 96ला बाळासाहेबांचं हार्टचं ऑपरेशन झालं, नीतू मांडकेनी जे ऑपरेशन केलं त्यावेळी बाळासाहेबांचं ऑपरेशन करायला कुठलाच डॉक्टर तयार नव्हता, पण नीतू मांडके त्यावेळी तयार झाले आणि नीतू मांडकेने ते ऑपरेशन केल्यानंतर ते ऑपरेशन सक्सेस झालं. आता तर बायपास काय अर्ध्या तासात नेतात आणि अर्ध्या तासात बाहेर आणतात पेशंटला. त्यावेळी खूप अशी मोठी भीती होती पेशंटचं काय होईल काय नाही, आणि बाळासाहेबांचं ऑपरेशन करायचं म्हणजे सोपं नव्हतं. तर त्यांचं ऑपरेशन सक्सेस झाल्यानंतर नीतू मांडकेंनी एक पार्टी ठेवली आणि त्या पार्टीला सगळे डॉक्टर आणि वकील आले होते. तिथे बाळासाहेब आले आणि बाळासाहेबांनी उद्धवजींना विचारलं, 97चं इलेक्शन होतं मुंबई महानगरपालिकेचं, त्यावेळी साहेबांना विचारलं की किती नगरसेवक निवडून येणार उद्धवजींना. त्यावेळी उद्धवजी बोलले की 100 नगरसेवक निवडून येणार. त्यावेळी बाळासाहेब बोलले महायुतीचे का? ते बोलले महायुतीचे नाही, शिवसेनेचे 100 नगरसेवक निवडून येणार. आणि त्यावेळी 103 नगरसेवक निवडून आले. मग त्यावेळी शब्द कोणी दिला होता? तर या विभाग प्रमुखांनी. त्या विभाग प्रमुखांमध्ये दत्ताराम गुजर साहेब होते, दत्ताराम गुजर साहेब होते. आणि ती आठवण काल मला उद्धवजींनी करून दिली. असा आपला हा वाघ होता. ईशान्य मुंबईचं खूप मोठं असं नुकसान झालं. म्हणजे साहेबांबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. सर्वपक्षीय लोकांनी आता इथे बोलले आणि ती खरी परिस्थिती आहे. भालचंद्र शिरसाट असून देत, प्रवीण छेडा असून देत, प्रकाश मेहता साहेब येणार होते पण त्यांचे भाऊजी जयनावा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यामुळे त्यांचा फोन आला की अजितला सांगा की मला येऊ शकलो नाही मी, पण नंतर येऊन ते भेटून जातील. तर असे हे सगळे सर्व पक्षीय, आज अण्णा पण आमचे राष्ट्रवादीचे, ते राहायला भांडुपला आहे, पण त्यांची कुठेतरी त्यांच्या सानिध्यात ते थोडाफार काय वेळ असून देत, पण गुजर साहेब येऊन गेले. पण गुजर साहेबांची त्यांनी आठवण सांगितली. असा हा आपला दिलदार नेता होता. त्या नेत्याला श्रद्धांजली वाहत असताना खरोखर दुःख होत आहे आणि गुजर साहेब गेले तसं आम्हाला वाटतच नाही. त्यामुळे मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या ईशान्य मुंबई विभाग क्रमांक 8च्या वतीने मी गुजर साहेबांना श्रद्धांजली वाहतो आणि अजित गुजर या कुटुंबाच्या मागे आम्ही शिवसेना घाटकोपर पूर्व, पश्चिम, मानखुर्द, शिवाजीनगर, ईशान्य मुंबई सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहे. धन्यवाद. ओम शांती शांती.